हॅलो फ्रेंड्स, कल्याण डोंबिवली महानगरपालिका तसेच DMER परीक्षेसाठी आपण Revision marathon घेऊन आला आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपणाला सामान्य ज्ञान टॉपिकवर 100+ प्रश्न आपण बघणार आहोत. वन टेकमध्ये आपण सर्व प्रश्न बघणार आहोत. प्रश्न आणि उत्तर मी तुम्हाला लगेचच सांगेल. जर आपणाला ऑप्शन रीड करायचे असेल तर आपण व्हिडिओ पॉज करायचा, ऑप्शन रीड करायचे आणि स्वतः त्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्राचा राज्यप्राणी कोणता? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 शेकरू. प्रश्न क्रमांक 2, महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी उपग्रह दळणवळण केंद्र आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 आर्वी या ठिकाणी उपग्रह दळणवळण केंद्र आहे. प्रश्न 3, राज्यात कोणत्या जिल्ह्यात तांब्याचे सर्वाधिक साठे आढळतात? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 चंद्रपूर जिल्ह्यात तांब्याचे सर्वाधिक साठे आढळतात. प्रश्न 5, महाराष्ट्राचा बराचसा भूभाग कोणत्या खडकापासून बनलेला आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 बेसॉल्ट खडकापासून. प्रश्न 5, महाराष्ट्रातील पर्यायाने भारतातील सर्वोत्कृष्ट नैसर्गिक बंदर कोणते? योग्य उत्तर आहे ऑप्शन 1 मुंबई. पुढील प्रश्न, नवेगाव राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3 गोंदिया जिल्ह्यात नवेगाव राष्ट्रीय उद्यान आहे. प्रश्न 7, महाराष्ट्रात सर्वाधिक जंगल क्षेत्रे कोणत्या जिल्ह्यात आढळते? तर गडचिरोली जिल्ह्यामध्ये सर्वाधिक जंगल क्षेत्र आहे. प्रश्न 8, महाराष्ट्रातील सर्वात मोठे धरण कोणते? योग्य उत्तर आहे ऑप्शन 3 जायकवाडी. प्रश्न 9, महाराष्ट्राला किती किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभला आहे? योग्य उत्तर आहे 720 किलोमीटरचा समुद्र किनारा लाभला आहे. आणि जेवढेही प्रश्न बघतोय ना तर ते व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट आहे. पाठीमागे जेवढे परीक्षा झाल्या आहे ना त्यामध्ये असेच प्रश्न विचारण्यात आले आहेत, त्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे. आणि सर्वप्रथम चॅनलवर आले असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणते शहर गोदावरी नदीकाठी वसलेले नाही? तर हे जे शहर आहे ते आहे पंढरपूर. थोडा ट्रिकी क्वेश्चन आहे. नाशिक, नांदेड, पैठण हे जे शहर आहेत ते गोदावरी नदीकाठी वसलेले आहे. प्रश्न काळजीपूर्वक वाचायचा असतो. या ठिकाणी नाही असं विचारलंय. आपण परीक्षेमध्ये घाई करतो, बरोबर, आणि त्या ठिकाणी काय करतो तर नाशिक आठवतंय तर नाशिक टिक करून देतात, परंतु परीक्षेत काय विचारलंय हे आपण बघत नाही. त्यामुळे ऑनलाईन सराव, जर आपल्याला ऑनलाईन टेस्टचा सराव करायचा असेल तर Application download करा, खाली लिंक दिली, त्यावर कल्याण डोंबिवली किंवा DMER याच्या नॉन टेक्निकल कोर्समध्ये जर गेले तर तुम्हाला फ्री टेस्ट त्या ठिकाणी सॉल्व्ह करता येईल, किंवा आपल्या ॲप्लिकेशनमध्ये फ्री मटेरियलमध्ये ऑलरेडी आपण फ्री टेस्ट प्रोव्हाइड केलं आहे, त्या ठिकाणाहून आपण फ्री टेस्ट द्यायचे, जेणेकरून टायमर योग्य टायमामध्ये आपण टेस्ट देतो की नाही हे तुम्हाला त्या ठिकाणाहून कळून जाईल. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात सर्वाधिक कापसाचे क्षेत्र कोणत्या विभागात आहे?
योग्य उत्तर आहे विदर्भ. नेक्स्ट, सध्या महाराष्ट्रात किती जिल्हे आहेत? राईट आन्सर आहे 36. आणि 36व्या क्रमांकाचा जिल्हा कोणता? खाली कमेंट करा. आणि तो कोणत्या जिल्ह्यातून वेगळा झाला? बघूयात किती तुमचा अभ्यास झाला आहे. 36व्या क्रमांकाचा नव्याने तयार झालेला जिल्हा आणि कोणत्या जिल्ह्यातून विलग झाला आहे, अलग झाला आहे ते खाली कमेंट करा. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात कोणते पीक सर्वात जास्त होते? राईट आन्सर आहे ज्वारी. नेक्स्ट, महाराष्ट्रात सिंहस्थ कुंभमेळा कोणत्या ठिकाणी भरतो? राईट आन्सर आहे नाशिक. नेक्स्ट, सर्वाधिक साखर कारखाने कोणत्या जिल्ह्यात आहे? योग्य उत्तर आहे अहिल्यानगर. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील आकारमानाने सर्वात मोठा जिल्हा कोणता? योग्य उत्तर आहे अहिल्यानगर. पुढील प्रश्न, मराठवाड्याची राजधानी म्हणून कोणत्या जिल्ह्यास ओळखले जाते? योग्य उत्तर आहे छत्रपती संभाजीनगर. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील आकारमानाने सर्वात लहान जिल्हा कोणता? तर तो आहे मुंबई शहर. पुढील प्रश्न, कर्नाळा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? राईट आन्सर आहे रायगड. पुढील प्रश्न, ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्यास ओळखले जाते? योग्य उत्तर आहे बीड. पुढील प्रश्न, रायगड जिल्ह्यात खालीलपैकी कोणता किल्ला आढळत नाही? योग्य उत्तर आहे अजिंक्यतारा. पुढील प्रश्न, लोणावळा खंडाळा ही थंड हवामानाची ठिकाणे कोणत्या जिल्ह्यात आहे? योग्य उत्तर आहे पुणे. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील अष्टविनायकाच्या 8 स्थानांपैकी 5 स्थाने कोणत्या जिल्ह्यात आहे? योग्य उत्तर आहे पुणे जिल्हा. त्यानंतर पुढील प्रश्न, गोदावरी नदीचे उगमस्थान कोणते? तर ते आहे त्र्यंबकेश्वर. पुढील प्रश्न, कृष्णा वारणा या नदीचे संगमस्थान कोणते? तर ते आहे हरिपूर. तर अजूनही प्रश्न बघायचे, त्यापूर्वी छोटीशी ॲडव्हर्टाइजमेंट. कल्याण डोंबिवली महानगरपालिका याकरता नॉन टेक्निकल मटेरियल हवं असेल तर आपल्याकडे 19,000 प्लस प्रश्न आहेत, 300 प्लस ऑनलाईन टेस्ट आहेत. प्राईज आहे 499 रुपये. जर आपण आज एक्झाम 50 हा कोड यूज केला तर 50 रुपीज डिस्काउंट भेटेल. याकरता DnyanVandana Educator application download करायचं आहे आणि हा कोर्स परचेस करायचा आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. डाउनलोड करताना काही अडचण येत असेल तर आपण 9356256034 यावर व्हॉट्सॲप करू शकता. यामध्ये तुम्हाला सामान्य ज्ञान 4700 प्रश्न, चालू घडामोडी, सर्व प्रश्नपत्रिका, full length test, TCS IBPS परीक्षेत विचारलेले प्रश्न, संगणक प्रश्न, पर्यावरण समस्या, वारसा स्थळे, पर्यटन, ऊर्जा संवर्धन प्रश्न, मराठी व्याकरण 1800 प्लस प्रश्न, नोट्स, इंग्लिश ग्रामर 1100 प्रश्न, ॲप्टिट्यूड 1300 प्रश्न, माहिती अधिकार व लोकसेवा हक्क अधिनियम प्रश्न आणि PDF, Maharashtra municipal act 1000 प्रश्न आणि 20 ऑनलाईन टेस्ट, संपूर्ण कंटेंट या ठिकाणी भेटत आहेत. तर लगेचच परचेस करा. आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिकेकरता जर टेक्निकल पदांकरिता फॉर्म भरला असेल, जसे की फिजिओथेरपिस्ट, औषध निर्माता, स्टाफ नर्स, क्षकिरण तंत्रज्ञ, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, लेखापाल, वरिष्ठ लेखापरीक्षक, कनिष्ठ अभियंता, स्थापत्य यांत्रिकी, चालक, यंत्रचालक, अग्निशमन फायरमन, क्रीडा परीक्षक, उद्यान अधीक्षक, निरीक्षक, लिपिक, टंकलेखक, लेखालिपिक यापैकी कोणत्याही पदाकरिता फॉर्म भरला असेल तर प्रत्येक टॉपिकवर 1500+ प्रश्न सोबत ऑनलाईन टेस्ट आपण तयार केले आहेत. हा देखील कोर्स आपण ॲप डाउनलोड करून घेऊ शकता किंवा तुम्ही व्हॉट्सअप करा, तुम्हाला याविषयी अधिकची माहिती प्रोव्हाइड केली जाईल. तसेच DMER परीक्षेसाठी देखील नॉन टेक्निकल मटेरियल आहे. तुम्ही दोन्ही पदांकरिता फॉर्म भरला असेल तर कोणतंही एकच मटेरियल परचेस करा, सेम कंटेंट या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहेत. सोबत DMERसाठी टेक्निकल पदांकरिता जर फॉर्म भरला असेल, ग्रंथपाल, आहारतज्ञ, समाजसेवा अधीक्षक, भौतिकोपचार तज्ज्ञ, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, ECG तंत्रज्ञ, एक्सरे तंत्रज्ञ, सहाय्यक ग्रंथपाल, औषध निर्माता, दंततंत्रज्ञ, प्रयोगशाळा सहाय्यक, क्षकिरण सहाय्यक, ग्रंथालय सहाय्यक, प्रलेखकार, ग्रंथसूचीकार, डॉक्युमेंटलिस्ट, वाहनचालक, उच्च व निम्न श्रेणी लघुलेखक यापैकी कोणत्याही पदाकरता फॉर्म भरला असेल तर आपण मटेरियल या ठिकाणी परचेस करू शकता किंवा तुम्ही व्हॉट्सअप करा. तुम्हाला अधिकची माहिती हवी असेल तर तुम्ही कॉल किंवा व्हॉट्सअप करू शकता. यानंतर पुढील प्रश्न, ताडोबा राष्ट्रीय उद्यान कोणत्या ठिकाणी आहे? तर ते आहे चंद्रपूर. पुढील प्रश्न, धुळे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? ॲन्सर आहे पांझरा. नेक्स्ट, महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? तर ती झाली आहे 1 मे 1960ला आणि तो दिवस जो आहे तो महाराष्ट्र दिन तसेच कामगार दिन म्हणून देखील साजरा केला जातो. पुढील प्रश्न, लोणार हे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? योग्य उत्तर आहे बुलढाणा जिल्हा. पुढील प्रश्न, नाशिक जिल्ह्यात कोणत्या ठिकाणी कांदा संशोधन केंद्र आहे? राईट आन्सर आहे निफाड या ठिकाणी. पुढील प्रश्न, महाराष्ट्र चलनी नोटा, पोस्टकार्डे, तिकिटे इत्यादी छपाई केंद्र कोठे आहे? तर ते आहे नाशिक या ठिकाणी. आणि जर आपण नाशिक जिल्ह्यातील आहात किंवा नाशिक शहरातील आहात तर खाली कमेंट करा, बघूयात नाशिक शहरातील किती जण आहेत. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण कोणते? तर ते आहे अंबोली. पुढील प्रश्न, राज्यात कोणत्या जिल्ह्यात चुनखडीच्या खाणी मोठ्या प्रमाणात आढळतात? राईट आन्सर आहे यवतमाळ जिल्हा. पुढील प्रश्न, महाबळेश्वर हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? राईट आन्सर आहे सातारा. नेक्स्ट, माथेरान थंड हवेचं ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? योग्य उत्तर आहे रायगड. पुढील प्रश्न, पशुधनात महाराष्ट्राचा देशातील क्रमांक कितवा? तर तो आहे 6वा. पुढील प्रश्न, पानझडी वृक्षांची वने कोणत्या विभागात आढळतात? राईट आन्सर आहे विदर्भ. पुढील प्रश्न, केळी उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेला जिल्हा? तर तो आहे जळगाव. पुढील प्रश्न, कांद्याचे सर्वाधिक उत्पादन करणारा जिल्हा कोणता? तर तो आहे नाशिक. आणि विद्यार्थ्यांनो, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा आणि खाली thank you comment करा. छोटी ॲक्टिव्हिटी आहेत परंतु याने आम्हाला मोटिवेशन भेटत असतं, कसेच कंटेंट आपणापर्यंत पोहोचवलं पाहिजे, तर नक्की लाईक करा आणि खाली कमेंट करा. पुढील प्रश्न, महाराष्ट्राची उपराजधानी कोणती? तर ती आहे नागपूर. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील कृषी विद्यापीठांची संख्या किती आहे? तर ती आहे 4. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात किती प्रशासकीय विभाग आहेत?
तर ते आहेत 6. आणि जर त्यांची नावे आपणाला येत असेल तर खाली कमेंट करून द्या. पुढील प्रश्न, कोकण उत्तरेमध्ये डहाणूपर्यंत तर दक्षिणेकडे कुठपर्यंत आहे? तर तो आहे तेरेखोल खाडी. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील तलावांचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्याची ओळख आहे? राईट आन्सर आहे गोंदिया. नेक्स्ट, कोरको ही अनुसूचित जमात कोठे राहते? तर ती राहते मेळघाट या ठिकाणी. पुढील प्रश्न, हळदी उत्पादनात अग्रेसर जिल्हा कोणता? तर तो आहे सांगली. आंब्याचे सर्वाधिक उत्पादन करणारा जिल्हा? तर तो आहे रत्नागिरी. काजू उत्पादनात अग्रेसर जिल्हा कोणता? तर तो आहे सिंधुदुर्ग जिल्हा. महाराष्ट्रात अजिंठा इलोरा लेणी कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर ते आहेत औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात. आणि विद्यार्थ्यांनो, आपणाला करंट अफेअर्समध्ये जर अडचण येत असेल तर आपला डेली करंट अफेअर्स एक यूट्यूब चॅनल आहे, त्याला तुम्ही सबस्क्राईब करू शकता आणि त्यामध्ये आपण डेली 2 शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करत असतो, म्हणजे एका मिनिटामध्ये 5 प्रश्न त्या ठिकाणी कव्हर करत असतो. जर आपल्याला मोकळा वेळ जर भेटला तर आपण काय करायचं आहे, त्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यामध्ये ऑगस्ट मंथचे जे शॉर्ट्स व्हिडिओ आपण अपलोड केले ते वन टेकमध्ये तुम्ही बघून घ्या, तुम्हाला फायदा होईल. तसेच लॉंग व्हिडिओ देखील आहेत, ते देखील तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता. विद्यार्थी मित्रांनो, प्युअर चॅनल आहे, त्यामध्ये फक्त करंट अफेअर्स आपण त्या ठिकाणी टाकत असतो, कुठलीही ॲडव्हर्टाइजमेंट त्यामध्ये नसते, त्यामुळे ते चॅनल आहे ते लगेचच सबस्क्राईब करा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. यानंतर पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील पहिले विद्यापीठ कोणते? तर ते आहे मुंबई. पुढील प्रश्न, विदर्भातील जिल्ह्यांची संख्या ती आहे 11. मराठवाड्यातील जिल्ह्यांची संख्या ती आहे 8. पांढरे सोने पिकवणारा जिल्हा तर तो आहे यवतमाळ. म्हैसमाळ हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? राईट आन्सर आहे छत्रपती संभाजीनगर. घारापूर लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? राईट आन्सर आहे रायगड. यानंतर पुढील प्रश्न, पुणे जिल्ह्यातील अष्टविनायकाचे स्थान नसलेले ठिकाण तर ते आहे पाली. बाकीचे जे मोरगाव, ओझर, लेण्याद्री ही पुणे जिल्ह्यातील आहे आणि बाकी जे 3 आहेत ते खाली कमेंट करा. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात ज्योतिर्लिंग स्थाने किती आहेत? तर ती आहेत 5. तुळजाभवानी मातेचे मंदिर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ते आहे धाराशिव. उस्मानाबादचं नाव बदलून आता धाराशिव करण्यात आलं आहे. पुढील प्रश्न, कर्नाळा पक्षी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? राईट आन्सर आहे रायगड. पुढील प्रश्न, दहिसर नदीकाठी वसलेलं राष्ट्रीय उद्यान तर ते आहे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान. आणि आज जी PDF बघतोय ती जर PDF आपल्याला हवी असेल तर व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा आहे. खाली व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली, त्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा, त्यावर आपण एक्झाम मटेरियल आणि एक्झामचे अपडेट शेअर करत असतो. पुढील प्रश्न, कृष्णा कोयना या नदीचे संगमस्थान असलेले कराड हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे?
राईट आन्सर आहे सातारा. नेक्स्ट, कृष्णा नदीचा उगम कोणत्या ठिकाणी होतो? तर तो होतो महाबळेश्वर या ठिकाणी. महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी कोणत्या नदीस म्हटले जाते? राईट आन्सर आहे कोयना नदीस. नेक्स्ट, चादरी उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेले स्थान? तर ते आहे सोलापूर. अहमदनगर जिल्ह्यातील म्हणजेच अहिल्यानगर जिल्ह्यातील थंड हवेचं ठिकाण? तर ते आहे भंडारदरा. आणि भंडारदरा ठिकाण कोणत्या तालुक्यात येतं? खाली कमेंट करा. पूर्ण कमेंट करायचं आहे, म्हणजे भंडारदरा हा अकोला तालुक्यात आहे. सॉरी, आन्सरच सांगून दिलं आहे मी, अशा पद्धतीने कमेंट करायचं होतं. पुढे जाऊयात. प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते अण्णा हजारे यांचे राळेगण सिद्धी गाव कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ते आहे अहिल्यानगर. आणि ते पुढे जाऊयात. अकोला शहर कोणत्या नदीकाठी वसलं आहे? राईट आन्सर आहे मोरणा. नेक्स्ट, विदर्भाचे नंदनवन म्हणून ओळखले जाणारे चिखलदरा हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? राईट आन्सर आहे अमरावती. पुढील प्रश्न, मुघल बादशाह औरंगजेब याची कबर औरंगाबाद जिल्ह्यात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात कोणत्या ठिकाणी आहे? तर ती आहे खुलताबाद या ठिकाणी. आणि खुलताबादला कबरींचं शहर म्हणून देखील ओळखले जाते. पुढील प्रश्न, परळी वैजनाथ हे ज्योतिर्लिंग स्थान कोणत्या जिल्ह्यात आहे? राईट आन्सर आहे बीड. पुढील प्रश्न बघतो आहोत. तर व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन केलं नसेल तर करा, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा. पुढील प्रश्न आहे, महाकवी कालिदासांचे स्मारक नागपूर जिल्ह्यात कोणत्या ठिकाणी आहे? तर ते आहे रामटेक या ठिकाणी. महाराष्ट्रातील अतिदक्षिणेकडील जिल्हा कोणता? तर तो आहे सिंधुदुर्ग. सर्वात अधिक ऊस पिकवणारा जिल्हा? तर तो आहे अहिल्यानगर. आणि पहिला जो साखर कारखाना आहे तो कुठे बांधण्यात आला? खाली कमेंट करा. पुढील प्रश्न, पुणे सातारा महामार्गावर कोणता घाट आहे? तर तो आहे खंबाटकी. कोकण रेल्वे मार्गावरील सर्वात लांब बोगदा कुठे आहे? तर तो आहे कुरबुडे या ठिकाणी. महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे? राईट आन्सर आहे मुंबई. मुंबई पुणे डबल डेकर एक्सप्रेसचे नाव काय? तर ते आहे सिंहगड. खालीलपैकी महाराष्ट्रातील कोणत्या पुरुषांपेक्षा स्त्रियांचे प्रमाण अधिक आहेत? म्हणजे स्त्री पुरुष लिंग गुणोत्तर कोठे अधिक आहे? तर तो जिल्हा आहे रत्नागिरी. नेक्स्ट, महाराष्ट्र एक्सप्रेस कोठून कोठपर्यंत धावते? तर ती गोंदिया ते कोल्हापूर दरम्यान धावते. बल्लारपूर डॅडॅशसाठी प्रसिद्ध आहे. तर बल्लारपूर हे कागद कारखान्यासाठी प्रसिद्ध आहे. नेक्स्ट, दगडी कोळसा मोठ्या प्रमाणात कोठे सापडतो? तर तो सापडतो चंद्रपूर या ठिकाणी. पुढे, मॅंगनीज उत्पादन महाराष्ट्राचा भारतातील क्रमांक कितवा? तर तो आहे पहिला. नेक्स्ट, महाराष्ट्रातील पहिली कापड गिरणी कोठे सुरू करण्यात आली? तर ती सुरू करण्यात आली आहे मुंबई या ठिकाणी. नेक्स्ट, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात चामडी वस्तू बनवण्याचा उद्योग मोठ्या प्रमाणावर चालतो?
तर तो चालतो कोल्हापूर या ठिकाणी. आणि जे कोल्हापूर जिल्ह्यातील असतील त्यांनी कोल्हापूर खाली कमेंट करा. बघूयात कोणत्या जिल्ह्यातील किती लोक आहेत. नाशिक जिल्ह्यातील नाशिक कमेंट करा, कोल्हापूर जिल्ह्यातील खाली कोल्हापूर कमेंट करायचं आहे. सर्वात जुनी वेधशाळा कुठे आहे? ती आहे पुणे या ठिकाणी. खालीलपैकी कोणत्या पर्वतरांगेत चिखलदरा हे थंड हवेचं ठिकाण आहे? तर ते आहे सातपुडा. आणि विद्यार्थी मित्रांनो, जेवढे लोक आपले व्हिडिओ बघतात त्यापैकी फक्त 50% विद्यार्थ्यांनी चॅनल सबस्क्राईब केलं आहे. आपण जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपलं टार्गेट आहे 1 लाख सबस्क्रायबर कंप्लीट झाले पाहिजे, तर तुम्ही देखील यामध्ये योगदान द्यायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या पर्वतरांगेत चिखलदरा हे थंड हवेचं ठिकाण आहे? राईट आन्सर आहे सातपुडा. हिमरू शालीसाठी प्रसिद्ध असलेलं महाराष्ट्रातील ठिकाण कोणते? तर ते आहे छत्रपती संभाजीनगर. महाराष्ट्रातील एकमेव यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ कोठे आहे? मुक्त विद्यापीठ तर ते नाशिक जिल्ह्यात आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, जर आपणाला फक्त ऑनलाईन सराव करायचा असेल, PDF आहे, आणि जर आपल्याला ऑनलाईन सराव करायचा असेल तर आपल्याकडे 250+ ऑनलाईन टेस्ट आहेत, ज्यामध्ये तुम्हाला प्रत्येक टॉपिकवर प्रश्न बघायला भेटेल. त्याची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, त्यावरून आपण तो जो कोर्स आहे तो परचेस करू शकता. जर आपण 450चा कोर्स घेतला तर तो कोर्स घेण्याची गरज नाही, परंतु आपल्याला 450चा मटेरियल नको असेल, फक्त ऑनलाईन टेस्ट असेल तर 250चा कोर्स तुम्ही परचेस करू शकता. पुढे, विठोबा पांडुरंगांचे मंदिर कोणत्या ठिकाणी आहे? तर ते आहे पंढरपूर या ठिकाणी. पुढील प्रश्न, हाजी मलंग बाबांची कबर कोणत्या शहराजवळ आहे? तर ती आहे कल्याण. पाचगणी हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? राईट आन्सर आहे सातारा. नेक्स्ट, नेवासा हे ठिकाण कोणत्या नदीकाठी वसलेलं आहे? राईट आन्सर आहे प्रवरा. नेक्स्ट, महाराष्ट्रातील कोणत्या नदीला दक्षिण भारताची गंगा किंवा वृद्ध गंगा म्हणतात? राईट आन्सर आहे गोदावरी. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी नाही? राईट आन्सर आहे गोदावरी. पुढील प्रश्न, जायकवाडी प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? राईट आन्सर आहे गोदावरी. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी कोणती? तर ती देखील आहे गोदावरी. महाराष्ट्रात रब्बी पिके कोणत्या ऋतूत घेतली जातात? तर ती घेतली जातात हिवाळा. आणि जी खरीप पिके आहेत ती कोणत्या ऋतूत घेतली जातात? कमेंट करा. नेक्स्ट, खालीलपैकी कोणता विभाग संत्रा विभाग म्हणून ओळखला जातो? राईट आन्सर आहे नागपूर. महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात ज्वारीचे सर्वाधिक उत्पादन होते? राईट आन्सर आहे सोलापूर. सह्याद्री पर्वतास दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखतात? राईट आन्सर आहे पश्चिम घाट. पुढील प्रश्न, डॅडॅश हा जायकवाडी बहुउद्देशीय प्रकल्पावरील जलाशय आहे, तर तो आहे नाथसागर. पुढील प्रश्न, महाराष्ट्र पठार कोणत्या खडकापासून बनला आहे? तर तो बनला आहे बेसॉल्ट खडकापासून. पंढरपूर हे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र कोणत्या नदीकाठी वसलं आहे? राईट आन्सर आहे भीमा. नेक्स्ट, दक्षिण महाराष्ट्रातील किनारी प्रदेशात कोणत्या प्रकारची मृदा आढळते? राईट आन्सर आहे जांभी मृदा. पुढील प्रश्न, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ कोणत्या शहरात आहे? राईट आन्सर आहे नाशिक.
यानंतर पुढे, गोदावरी नदी महाराष्ट्रात कोठून उगम पावते? राईट आन्सर आहे त्र्यंबकेश्वर. आणि विद्यार्थी मित्रांनो, डेली बेसिसवर जर आपल्याला Revision marathon बघायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करायचं आहे. आणि रिव्हिजन मॅरेथॉनची मी एक सेपरेट प्लेलिस्ट तयार करत आहे. जेही रिव्हिजन मॅरेथॉनचे व्हिडिओ असेल ते त्याच प्लेलिस्टमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. आजच्या व्हिडिओला लाईक करायचं आहे. आजच्या व्हिडिओचं टार्गेट आहे 1000+ लाईक. तर आम्ही एफर्ट्स घेऊन व्हिडिओ बनवतोय, तर एक लाईक नक्की करा. तुम्हाला जेवढेही होमवर्क म्हणून प्रश्न देण्यात आले आहेत ते देखील खाली कमेंट करायचं आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेकरता कोणत्याही पदाकरता फॉर्म भरला असेल तर आपल्याकडे मटेरियल उपलब्ध आहेत. अधिकच्या माहितीकरता Application download करा किंवा मला व्हॉट्सअप करा. आणि हा जो कोर्स आहे तो नक्की परचेस करा. याची व्हॅलिडिटी 1 वर्षापर्यंत आहेत. ही एक्झाम आणि बाकीही येणाऱ्या एक्झामसाठी ही कंटेंट तुम्हाला नक्की मदतफूल असणार आहे. यामध्ये एक जर कंटेंट घेतलं तर त्यामध्ये DMERची तयारी नक्कीच होऊन जाईल. DMERची देखील टेक्निकल जेवढे पोस्ट आहेत त्याकरता आपल्याकडे मटेरियल आहेत, तर नक्की तुम्ही परचेस करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जे नवीन यूट्यूब चॅनल आहे त्याला देखील सबस्क्राईब करून आम्हाला तुम्ही विद्यार्थी मित्रांनो काय म्हणता येईल की योगदान द्यायचं आहे. त्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यावरील जे करंट अफेअरचे शॉर्ट्स व्हिडिओ आहेत ते लगेचच बघून घ्या. जो व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याला देखील आपण जॉईन करायचा आहे. तर या ठिकाणी थांबत आहोत. Thank you.